नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारस नोंदणी करणे या संदर्भात बघत आहोत. समजा एखादा घरचा कर्ता कुटुंबातील व्यक्ती वयोमानानुसार किंवा इतर कारणामुळं जर मयत झालेला असेल तर त्याची मालमत्ता, शेती किंवा घर, इतर प्रॉपर्टी जर काय असेल तर त्या प्रॉपर्टीला नावाची इतर वारसांची नोंद कशी करावी ह्या हा विषय आहे. समजा आपण नावाची नोंद करायची असेल तर महत्त्वाची गोष्ट, जी व्यक्ती मर मयत झाली आहे किंवा मरण पावली आहे तिचा मृत्यू दाखला घेणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं जर ग्रामीण लेवलला असेल तर साधारण गावचा गावकामगार पोलीस पाटील असतो, त्याच्याकडे एक दाखला घ्यायचा की सरासरी वारस मुलं मुली पत्नी आहे याचा एक दाखला घ्या. त्यानंतर दाखला एक म्हणजे दाखला, दुसरी गोष्ट मृत्यू दाखला मयत वारसाचा, सॉरी मयताचा, आणि त्यानंतर सदर दोन्ही प्रोसिजर एक पाचशे रुपयेचा, आता सध्या पाचशे रुपये स्टॅम्प, पहिले शंभर रुपयाचे होते, आता पाचशे रुपयाचा एक स्टॅम्प घ्या. त्याच्यावरती संपूर्ण जे काय आहे एकूण वारस वगैरे त्याचं अफिडेविट तहसीलदार मान्य तहसीलदार यांच्याकडं करून घ्या आणि सदरचा अफिडेविट अर्ज, मृत्यू दाखला आणि गावकामगार तलाठ्यांचा दाखला आणि जे काही वारस असतील त्यांचे आधार कार्डचे झेरॉक्स हे सगळे प्रोसिजर करा. तो बंच अर्ज केलेला तुमच्या गावातील माननीय तलाठी असतील त्यांच्याकडे ते रितसर नेऊन द्या. त्यानंतर सदर संपूर्ण त्यांच्या कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे तलाठी साहेब ही चौकशी करून तुमच्या वारसांची सातबारावर किंवा मालमत्ता पत्रकावर नोंद करून देऊ शकता. Thank you मित्रांनो.